नमस्कार, Marathmolya recipes by Sunita या आपल्या चॅनलवर मी सुनीता सर्वांचं खूप खूप स्वागत करते. मी आज बनवणार आहे सुकट घालून केलेली कांद्याची पात. तर हे सुकट आणि कांद्याच्या पातीचं कॉम्बिनेशन अगदी जबरदस्त लागतं, एकदा तुम्ही नक्कीच करून पहा. आणि अगदी सोपी आणि झटपट तयार होणारी ही रेसिपी कशी करायची यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा. चला तर मग पटकन सुरुवात करूयात. त्यासाठी लागणारं साहित्य आहे, इथं मी घेतली एक गड्डी कांद्याची पात, एक वाटी सुकट, एक वाटी चौकोनी चिरून घेतलेला कांदा, 7 ते 8 लसणाच्या ठेचलेल्या पाकळ्या, 1 चमचा कांदा लसूण मसाला, थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ. सुरुवातीला आपल्याला सुकट स्वच्छ धुवून घ्यायची आहे, तर त्यासाठी मी एका भांड्यामध्ये ती टाकून घेते आणि 2-3 वेळा पाण्याने ती मी स्वच्छ चोळून चोळून धुवून घेणार आहे. अशी चोळून चोळून धुतल्यामुळे आपल्या या सुकटीतील सर्व रेती निघून जाते आणि सुकट एकदम स्वच्छ होते. तर पहा, आता मी ती 2-3 वेळा या प्रकारे पाण्याने धुवून घेते. तर पहा, आपली सुकट एकदम स्वच्छ अशी झालेली आहे. त्याचबरोबर कांद्याची पातही इथं मी एकसारखी चिरून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपण भाजी फोडणीला टाकूयात. त्यासाठी गॅसवर मी एक लोखंडी कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये 2 चमचे तेल टाकून घेते. लोखंडी कढईत भाजी केली तर ती चवीला चांगली तर होतेच, पण आपल्या शरीराला आवश्यक असणारे लोहसुद्धा त्यामधून आपल्याला मिळते. जर तुमच्याकडे असेल तर नक्की लोखंडी कढईच वापरा. पहा, आता तेल गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण बारीक चिरून ठेवलेले जे 2 कांदे आहेत ते टाकून घेऊयात. कांदा आपल्याला चांगला सोनेरी रंगावर परतून घ्यायचा आहे. तर पहा, 2-3 मिनिटातच कांदा चांगला परतून झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला धुवून ठेवलेली सुकट टाकायची आहे. सुकट कांद्याबरोबर आपल्याला 3 ते 4 मिनिट चांगली परतून घ्यायची आहे. तर पहा, सुरुवातीला 1-2 मिनिट परतल्यानंतर त्यामध्ये मी थोडीशी हळद टाकते. हळद घालून 3 ते 4 मिनिट सुकट आपल्याला अगदी लाल होईपर्यंत परतून घ्यायचे. अशा प्रकारे सुकट चांगली परतून घेतल्यामुळे सुकटीचा उग्रवास आहे तोही निघून जातो आणि सुकट चवीलाही चांगली होते आणि पचायलाही ती हलकी जाते. आता यामध्ये आपल्याला लसूण टाकायचा आहे, म्हणून 1 चमचा तेल पुन्हा मी यामध्ये टाकलेलं आहे आणि त्यामध्ये 7-8 लसणाच्या ठेचलेल्या पाकळ्या टाकूयात. लसूण टाकल्यामुळे आपल्या भाजीची चव तर वाढतेच, पण सुकटही पचायला हलकी जाते. म्हणून लसूण टाकून पुन्हा ही सुकट आपल्याला 2 ते 3 मिनिट चांगली परतून घ्यायची आहे.
तर पहा, याप्रमाणे सुकट मी चांगली परतून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण टाकूयात 1 चमचा कांदा लसूण मसाला आणि चवीपुरतं मीठ. तर अर्धा चमचा मीठ इथं मी टाकलेलं आहे. आपल्या संपूर्ण भाजीसाठी लागणारं तिखट आणि मीठ इथं आपण एकदाच घातलेलं आहे. तिखट मीठ घालून एकसारखं पुन्हा हलवून घ्यायचं आहे आणि आता यामध्ये स्वच्छ धुवून ठेवलेली जी कांद्याची पात आहे ती टाकून घेऊयात. कांदा पात टाकून झाल्यानंतर आपल्याला ती चांगली व्यवस्थित एकसारखी मिक्स करून घ्यायची आहे. मोठ्या गॅस फ्लेमवरच आपल्याला ही कांद्याची भाजी चांगली परतून घ्यायची आहे. 1-2 मिनिटातच या भाजीला पाणी आपोआप सुटतं, त्यामुळं आपल्याला यामध्ये पाणी घालायची गरज लागत नाही. जर तुमच्या भाजीला अजिबातच पाणी सुटलं नाही तर अगदी 1 ते 2 चमचे तुम्ही यामध्ये पाणी टाका. तर पहा, आता भाजी चांगली एकसारखी हलवून झालेली आहे. आता 7 ते 8 मिनिट ही आपण अशीच शिजवून घेऊयात. तर पहा, 7-8 मिनिटानंतर भाजीतलं पाणी पूर्णपणे आटलेलं आहे. आपली पात आणि सुकट दोन्हीही अगदी व्यवस्थित शिजलेलं आहे. लोखंडी कढईत केल्यामुळे आपल्या पातीचा कलर थोडासा काळपट दिसतो, पण चवीला ती अतिशय उत्तम लागते. तुम्ही एकदा नक्कीच करून पहा. आणि लोखंडी कढईत जेव्हा आपण भाजी शिजवतो तेव्हा शिजल्यानंतर लगेचच ती आपल्याला एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायची. तर आता गॅस बंद करून ती मी दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेते. तर पहा, अगदी जबरदस्त चवीची सुकट आणि कांदापातीची आपली ही भाजी तयार झालेली आहे. नॉनव्हेज खाणाऱ्यांसाठी हे सुकट आणि कांदापातीचं कॉम्बिनेशन एकदम जबरदस्त आहे. ही कांदापात बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी किंवा चपाती बरोबरही छान लागते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि जास्तीत जास्त शेअरही करा आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईबसुद्धा जरूर करा. पुन्हा भेटूयात अशाच एका साध्या सोप्या आणि नवीन रेसिपीसोबत. Bye bye.